पिढ्या बर्बाद होतात ही स्थिती बरबाद होती आपल्या कॅन्सर पेशंट होतात होता किडनी स्टोन येतात ना याचा थोडं तरी माणुसकीच्या दृष्टीने विचार करा एकदा तरी आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे तर हे पाणी जर आपल्या तुम्ही उद्या तुमच्या घरात आलं तुम्हाला चालणार आहे मला सांगा हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी काय सहन करायचं हे भ्रष्टाचारी साहेब तुम्हाला चालणारे पाणी घरात असले तर कृषी प्रधान देश नाही राहिला भारत रसायन प्रधान हे जर तुम्ही हे तुम्हाला चालणार नाही ना तर मग काही माणसं राहत ना तिकडं तुम्ही तोंडावर वर करून सांगता मला एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लॅन चालू आहे म्हणून अरे हा सुद्धा हे जर तुमचा एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लॅन चालू असेल तर आग लावा ते एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लॅन लागतो तुमचं कन्फर्म आहे एमपीएलचं पाणी आहे हो कन्फर्म आहे ऑन रेकॉर्ड देणार ऑन रेकॉर्ड देणार ऑन रेकॉर्ड देणार हे पाणी ऑन रेकॉर्ड देणार एमईपीएल झिरो डिस्चार्ज कंपनी ऑर अलाउड टू मी म्हणणं एमईपीएलचं पाणी रेकॉर्डिंग एमईपीएलचं पाणी हे ऑन रेकॉर्ड मला पाहिजे तुम्ही सगळ्यांसमोर बोलला मला ऑन रेकॉर्ड पाहिजे

सीईटीपीला येतच नाही डाटा बॅटरीचं किती पाणी खाली तुम्ही कुरकुरे पेप्सिको किती पाणी खाली येतो आता याच्यामध्ये सॉल्ट सॉल्ट कुठून येतात का झोपा काढता तुम्ही माझ्याकडे सीईटीपी ऑपरेशन करता साहेब तुम्ही राजीनामा द्या ना आमची शेती करा एमपीसी नाही सीटीपी बरोबर चालत नाही तुमचं म्हणणं आहे सेम डायरेक्शन मला एफिशियन्सी रिपोर्ट हो द्या हा एम बी पी एलच्या प्रदूषणामुळं होत असलेल्या मुद्द्याविषयी पार्लमेंटमध्ये यापूर्वी आवाज उठवला होता पण अजूनही परिस्थितीमध्ये जी सुधारणा अपेक्षित आहे ही सुधारणा अजूनही दिसत नाही ग्रामस्थांची शेती असेल पिण्याच्या पाण्याचे सोर्सेस असतील केमिकल मिश्रित पाणी या पाण्याच्या स्रोतांमध्ये मिक्स आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांचं संपूर्ण गावाचं आरोग्य आणि भवितव्य धोक्यात हो आलं आहे त्यामुळे एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या सूचना दिल्या होत्या त्याचा नेमका फॉलोअप काय झाला आहे त्याचा आत्तापर्यंतचं रिपोर्ट काय आहे याचा आढावा त्यांना सात दिवसात देण्याच्या सूचना दिल्या त्याचबरोबर एम आय डी सीच्या माध्यमातून जो कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे ज्याच्यामध्ये एकाच कंपनीचं पाणी येतं आहे परंतु इतर कंपन्यांचं जे खरं तर रांजणगाव एम आय डी सीमध्ये झिरो डिस्चार्ज पॉलिसी असताना अनेक कंपन्या हे त्यांचं प्रदूषित पाणी हे काही ठिकाणी थेट पाण्याच्या जमिनीत मुरवतात किंवा काही थेट पाण्यात सोडतात या सगळ्याची पाहणी करण्याचा आदेश हा एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांना दिलाय आणि त्याचबरोबर सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डने एमई पी एल कंपनीची पाहणी केल्यानंतर ज्या सूचना दिलेल्या आहेत याचा कंप्लायन्स किती झालेला आहे याचा रिपोर्ट पुढच्या सात दिवसात देण्याच्या सूचना केलेल्या आहेत हा रिपोर्ट आल्यानंतर याची संपूर्ण माहिती आदरणीय खरं तर आज व्हिजिट असणार होती परंतु प्राथमिक पाहणी करण्यासाठी साहेबांनी ही जबाबदारी दिली याची संपूर्ण माहिती साहेबांना देऊन नंतर साहेबांची या विषयात व्हिजिट होऊन संपूर्णपणे या परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी या परिसरातल्या पर्यावरणासाठी आम्ही सजग आहोत त्याचबरोबर इथल्या सॉइल टेस्टिंगचाही हे करण्यासाठी के व्ही केला सांगितलेलं आहे कृषी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे जेणेकरून या कंपन्यांच्या प्रदूषणामुळं जे पर्यावरणाचं नुकसान झालेलं आहे याची भरपाई या कंपन्यांनी करून द्यायला लागेल आणि त्याचबरोबर जोपर्यंत म्हणजे ग्रामस्थांचा पूर्णपणे एमईपीएल ला आणखी वाढीव क्षेत्र द्यायला विरोध आहे त्यामुळं सरकारकडे ही मागणी आहे ती ऑफिशियल पत्राद्वारे सुद्धा केली जाईल पण एमईपीएल कंपनीला वाढीव क्षेत्र देण्यात येऊ नये ही मागणी आम्ही ठामपणे करतो सॉईल टेस्टिंग करून घ्या सॉइल टेस्टिंग मध्ये काय पोल्युशन आहे ते करा आणि मॅडम कंपनीच्या सीएसआरला हे कॉम्पन्सेशन करावं लागेल एवढे जो प्रोजेक्ट आहे सॉइल टेस्टिंग झाल्यानंतर तुम्ही प्रोजेक्ट आहे सॉइल पुन्हा फर्टाईल करण्याच्या तुमचा जो त्यांचा जो प्रोजेक्ट असेल हा कंपनीने सीएसआर मध्ये द्यावा टावाय